सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 25 जून 2025, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. साताऱ्यात आज मराठी साहित्य संमेलनाच्या नियोजनासाठी बैठक. हिंदी सक्तीबाबत चर्चा होणार का? 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या नियोजनासाठी आज साताऱ्यात बैठक होणार आहे. साताऱ्यात होणाऱ्या या बैठकीत हिंदी भाषेच्या सक्तीबाबत मान्यवर बोलणार का, असा प्रश्न सातारकरांना पडला आहे. सातारा तहसील सेतू कार्यालयातील सर्व्हर डाऊन, विद्यार्थ्यांना दाखले मिळण्यास अडचण. सातारा तहसील सेतू कार्यालयातील फक्त सर्व्हर नाही तर जिल्ह्यातील सर्व कारभारच डाऊन झाला आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकांच्याकडून व्यक्त होत आहे. ना दाखले वेळेवर भेटतात, ना वाहतुकीसाठी चांगले रस्ते आहेत, ना इतर सोयी सुविधा. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील सर्व कारभारच डाऊन होत चालला आहे, असा टीकेचा सूर नागरिक व्यक्त करत आहेत. सातारा शहरातील खड्ड्यावरून सातारा पालिकेत भाजपाचे माजी नगरसेवक सुनील काळेकर यांची शाब्दिक चकमक. अधिकारी काम करत नसल्याचा सुनील काळेकर यांचा आरोप. साताऱ्यातील जिल्हा महामार्ग व शहर परिसरातील चिंताजनक खड्ड्यांच्या बाबत भाजपाचे माजी नगरसेवक सुनील काळेकर यांनी नगरपालिकेचे मुख्याधिकारी व बांधकाम विभागास निवेदन दिले आहे. रस्त्यांवरील पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे जीवितहानी झाल्यास संबंधित अधिकारी व ठेकेदारांना जबाबदार धरण्यात यावे, अशी मागणी देखील यावेळी त्यांनी व्यक्त केली. सदर रस्त्यांवरील खड्डे 15 दिवसात न बुजवल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी पालिका मुख्याधिकारी अभिजित बापट यांना दिला आहे. गायरान जमिनीतील पुनर्वसनाला आरफळ ग्रामस्थांचा विरोध, प्रसंगी आंदोलनाची भूमिका, चुकीचे वाटप थांबवण्याची मागणी. आरफळ तालुका सातारा येथील सरकारी आक्रीपड म्हणून नोंद असलेल्या गायरान जमिनीचे बेकायदेशीर वाटप प्रशासनाने त्वरित थांबावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आरफळ ग्रामस्थांनी दिला आहे. या गायरान जमिनीचे वाटप थांबवावे व यापूर्वी केलेले वाटप रद्द करावे यासाठी 22 जून 2025 रोजी जिल्हाधिकारी सातारा निवेदन देऊन 21 जून 2025 रोजी गावात झालेल्या ग्रामसभेचे इतिवृत्त त्यांनी त्या निवेदनाद्वारे दिले आहे. हजारमाची तालुका कराड विशेष ग्रामसभेत पोलिसांकडून लाठीचार्ज. हजारमाची तालुका कराड ग्रामपंचायतीचे विभाजन करण्यासाठी सोमवारी बोलावलेल्या विशेष ग्रामसभेत गोंधळ उडाला. प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. गोंधळ अधिक वाढून वातावरण चिघळत असल्याचे पाहून पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. विभाजनासाठी झालेल्या मतदान प्रक्रियेवरच दोन्ही बाजूकडून आक्षेप घेण्यात आल्याने शेवटपर्यंत तोडगा निघाला नाही. हजारमाची ग्रामपंचायतीचे विभाजन होऊन दीपाच्या ओढ्याच्या पश्चिम भागासाठी वेगळी ग्रामपंचायत मिळावी अशी मागणी येथील काही लोकप्रतिनिधींनी आणि ग्रामस्थांनी प्रशासनाकडे केली होती. परंतु या विभाजनास पूर्व भागातील लोकप्रतिनिधींनी आणि ग्रामस्थांनी विरोध दर्शवला. याचा निर्णय सामान्य जनतेच्या हाती सोपवण्यात आला होता. सोमवारी जनमत घेण्यासाठी विशेष ग्रामसभा घेण्यात आली. या प्रक्रियेसाठी 10 ते 2 अशी वेळ देण्यात आली होती, परंतु प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे प्रक्रियेला बराच वेळ लागला. त्यामुळे वृद्ध आणि विशेषतः महिलांना याचा त्रास सहन करावा लागला. हजारमाची सदाशिवगड येथील मतदारांनी हजारमाची सदाशिवगड ग्रामपंचायत एकत्र राहावी विभाजन होऊ नये या बाजूने कौल दिला. मतदान पार पडल्यावर आणि निकाल दिल्यावर मतांमधील तफावत दिसून आली. त्यामुळे या निकालावर आमचा आक्षेप होता. प्रशासनाने घाई गडबडीत सही करण्यास भाग पडले, त्यामुळे हा निकाल आम्हाला मान्य नाही, असे मत हजारमाचीच्या सरपंच निलमराज जिरंगे यांनी व्यक्त केले आहे. कोयना नवजा महाबळेश्वरमध्ये पावसाची हजारी पार, धरण पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ. कोयना धरणांतर्गत कोयना, नवजा, महाबळेश्वर या तिन्ही ठिकाणी पावसाने 1000 मिलीमीटरचा टप्पा पूर्ण केला आहे. धरणांतर्गत विभागातील छोट्या नद्या, नाले, ओढे, धबधबे यातून सध्या सरासरी प्रति सेकंद 31,000 क्युसेक पाण्याची आवक होत असल्याने धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ होत आहे. सातारा जिल्ह्यातील वेण्णा, उरमोडी, नीरा नद्यांना पूर, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाचा जोर वाढला आहे. त्यामुळे धरणांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. कनेर, उरमोडी व वीर धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे वेण्णा, उरमोडी, नीरा नदीला पूर आला आहे. नदीकाठच्या गावांना प्रशासनातर्फे सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. खासदार शरद पवार उद्या सातारा दौऱ्यावर. राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक खासदार शरद पवार हे गुरुवार दिनांक 26 जून रोजी सातारा जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. रयत शिक्षण संस्थेच्या सेंटर ऑफ एक्सलन्स केंद्राचे त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. दरम्यान या दौऱ्यात खासदार शरद पवार हे आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना काय कालमंत्र देणार याकडे लक्ष लागून राहिले आहे. पाटण मतदारसंघात ओला दुष्काळ जाहीर करा, सत्यजित सिंह पाटणकर यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. मे महिन्यापासूनच पाऊस सुरू झाला असून अद्यापही पाऊस न थांबल्याने पाटण विधानसभा मतदारसंघातील बहुसंख्य शेतकऱ्यांना आपल्या शेतीत पेरणीच करता आली नाही. याशिवाय ज्यांनी पेरणी केली त्यांचेही पावसाने पूर्णपणे नुकसान झाले आहे. शेती नुकसानीचे पंचनामे करून पाटण मतदारसंघात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी भाजपाचे पाटण विधानसभा मतदारसंघाचे नेते सत्यजित सिंह पाटणकर यांनी एका निवेदनाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. पाटण कराड राष्ट्रीय महामार्गावर सामाजिक कार्यकर्त्याकडून वृक्षारोपण. पाटण विधानसभा मतदारसंघात कोट्यवधी रुपयांचा विकास झाल्याचे सांगितले जाते. येथे नक्की कोणी कोणाचा कुठे आणि कसा विकास केला हे जग जाहीर आहे. सत्ताधारी विरोधकांची हाताची घडी तोंडावर बोट तर सर्वसामान्यांची शोषित मानसिकता, या मानसिकतेला छेद देण्याचा प्रयत्न पाटण कराड राष्ट्रीय महामार्गावरील पाटण हद्दीत खड्ड्यात वृक्षारोपण करून सामाजिक कार्य अक्षय कुमार देसाई यांनी केला आहे. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.